नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय Delhikar Marathi. शास्त्रामध्ये अन्नाला पूर्णब्रह्म म्हटलं गेलं आहे. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हिंदू धर्मशास्त्रानुसार आपण आपल्या आहारामध्ये कोणकोणत्या भाज्यांचा समावेश करावा, त्याचबरोबर वारांच्या नावानुसार त्या त्या दिवशी आपल्या आहारात कोणते पदार्थ असावेत, कोणते पदार्थ आपण त्या दिवशी खाणं टाळलं पाहिजे याची माहिती देणार आहे. कारण ज्योतिषशास्त्राच्या नियमानुसार किंवा वास्तुशास्त्राच्या नियमानुसार बऱ्याच वेळा आपली वास्तू तशी नसते किंवा ज्योतिषशास्त्राचे काही नियम आपण पाळायचे म्हटलं तर आपल्या ग्रहांची स्थितीसुद्धा तशी नसते. पण वास्तूनुसार आपण काही नियम पाळले किंवा ज्योतिषशास्त्रानुसार आपण काही नियम पाळले तर नक्कीच आपण आपल्या घरातले वास्तुदोष घालवू शकतो, आपल्या ग्रहांची स्थिती मजबूत करू शकतो, घरातली म्हणजे घरात जर काही दोष असतील तर ते सुद्धा दूर करू शकतो. तर आजच्या व्हिडिओत आपण आहाराबद्दल जाणून घेतोय, तर व्हिडिओ पूर्ण पहा. चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये लिहा जय माता दी. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, रोजच्या आहारात सकाळ संध्याकाळ आपण वेगवेगळे पदार्थ खात असतो. आपल्या घरातल्या गृहिणी किंवा ज्या स्त्रिया स्वयंपाक बनवतात तर त्यांच्या मनामध्ये एक प्रश्न नेहमीच असतो की आज मी भाजीला काय बनवू किंवा आज स्वयंपाकामध्ये काय पदार्थ असावेत. कारण प्रत्येक सदस्याची आवडनिवड जपून मगच ती महिला स्वयंपाक करत असते. तर कधीकधी आपल्या आहारामध्ये पालेभाज्या असतात, कधीकधी फळभाज्या असतात, कधीकधी वेगवेगळ्या प्रकारच्या डाळीसुद्धा आपण खातो, मोड आलेली कडधान्य खातो. तर कधी खूपच कंटाळा आला तर जिभेचे चोचले पुरवायचे म्हणून आपण चटकमटक पदार्थसुद्धा करून खात असतो. आपल्या घरातल्या गृहिणी आपल्याला ते करून खायला देत असतात. तर जुन्या काळी एवढे पदार्थ नव्हते तेवढे आजच्या काळात आलेले आहे. जसं की आपण बाहेर जरी गेलो तरी आपल्याला भाज्यांमध्ये भरपूर प्रकारच्या व्हरायटी म्हणजे विविधता बघायला मिळतात. त्याचबरोबर पदार्थसुद्धा की ज्यांची नावं पहिल्या काळातल्या महिलांनी पुरुषांनी ऐकलेलीसुद्धा नाही तर ते सुद्धा ऐकायला मिळतं. डाळी असो, कडधान्य असो किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या असो, या सर्वांमधून आपल्याला भरपूर जीवनसत्व मिळत असतात. खास करून डाळींमधून आपल्याला प्रथिनं म्हणजे प्रोटीन्स मिळतात. त्याचबरोबर कडधान्यांमधून सुद्धा आपल्याला प्रोटीन्स म्हणजे प्रथिनं मिळत असतात. भाज्या खास करून हिरव्या पालेभाज्या असतात तर त्यामधून आपल्याला हिमोग्लोबिन मिळत असतं, जे आपल्या प्रत्येकाच्या शरीरासाठी अतिशय आवश्यक असतं. ज्याला हिमोग्लोबिनची कमी आहे किंवा हिमोग्लोबिन जर आपल्या शरीरामध्ये कमी असेल तर काय होतं हे तुम्ही जी महिला गरोदर आहे तिला विचारा की समजा तिच्या शरीरामध्ये जर हिमोग्लोबिन कमी असलं तर तिला कोणकोणत्या अडचणींना सामोरं जावं लागू शकतं. तर अशा पद्धतीने ह्या भाज्यांचं महत्त्व आहे, डाळींचं महत्त्व आहे.
आणि वेगवेगळ्या प्रकारचे जे तंतुमय पदार्थ जसं की गाजर असेल, मुळा असेल किंवा जे पदार्थ आपण सलाडच्या स्वरूपात खातो तर त्यामधून आपल्याला फायबर मिळत असतं की ज्यांच्या सेवनामुळे आपलं वजन नियंत्रित राहायला मदत होते. वजनवाढीची समस्या आजकाल किती वाढत चाललेली आहे हे तुम्ही सर्वजण जाणतातच, पण धर्मशास्त्राने सुद्धा काही भाज्या सुचवलेल्या आहेत की त्यांचा समावेश आपण आपल्या आहारामध्ये केला पाहिजे. आजसुद्धा या भाज्या अगदी सहज मिळतात, पण सरळ सरळ आपण त्यांच्याकडे दुर्लक्ष करतो किंवा आवडत नाही म्हणून खात नाही. तर त्याच भाज्यांचं महत्त्व या व्हिडिओतून मी तुम्हाला पटवून देण्याचा प्रयत्न करत आहे. तर सगळ्यात पहिली भाजी म्हणजे आंबाडीची भाजी. तर आंबाडीची भाजी जिच्या नावातच तुम्ही समजून घेऊ शकता की ही भाजी चवीला थोडीशी आंबट असते. ही एक रानभाजी आहे आणि आपली कुलस्वामिनी जी असते तुळजाभवानी आई किंवा नवरात्रीमध्ये आपण ज्या देवीच्या नावाने घट बसवतो तर घट उत्थापनाच्या वेळा म्हणजेच दसऱ्याच्या दिवशी देवीला सर्वप्रथम भलेही आपण काही गोडाधोडाचा नैवेद्य केलेला असेल तरी पण आंबाडीची भाजी नैवेद्य म्हणून दाखवण्याची पद्धत आहे. हे झालं धार्मिक महत्त्व. तर या आंबाडीच्या भाजीचं सेवनसुद्धा तुम्ही तुमच्या आहारामध्ये करत जा. भलेही तुम्हाला दररोज करायला जमणार नाही, तर अर्थातच दररोज आपण एखादी भाजी खाल्ली तर कंटाळून जाणार, तर आठवड्यातून एकदा दोनदा का होईना तुम्ही तुमच्या आहारामध्ये आंबाडीच्या भाजीचं सेवन नक्की करा. रानभाजीचं महत्त्व एक असतं की रानभाज्यांवर कोणत्याही प्रकारची औषध फवारणी अजिबात नसते. तर आजकालच्या ज्या भाज्या आहेत ज्या आपण बाजारामध्ये विकत घ्यायला जातो तर जास्तीत जास्त भाज्यांवर औषध पाण्याचा मारा झालेला असतो आणि या औषध पाण्याच्या भाज्या खाऊनसुद्धा आजारपणाचं प्रमाण वाढलेलं आहे. त्यामुळे पावसाळ्यात जेव्हा जास्तीत जास्त रानभाज्या येतात तेव्हा बरेच जण याचा फायदा उठवतात की अरे रानभाजी आहे, हिच्यावर कोणत्याही प्रकारचं औषध पाणी फवारलेलं नसतं आणि रानभाज्यांमधून आपल्याला भरपूर प्रकारची जीवनसत्व मिळतात. त्यामध्येच ही आंबाडीची भाजीसुद्धा आहे आणि आंबाडीची भाजी बऱ्याच वेळा वर्षभरसुद्धा उपलब्ध असते, कधीकधी काही ठराविक ऋतूंमध्येच उपलब्ध असते. तुम्ही जर बाजारात गेलात तरी तुम्हाला ही सहज मिळू शकेल. तुम्ही शेतकरी असाल तर शेतातसुद्धा ही भाजी बऱ्याच वेळा उगवलेली असते. बरेच जण काय करतात, आवडत नाही किंवा घरी कोणी खात नाही म्हणून जसं काय गवत आहे म्हणून त्या भाजीला उपटून टाकून देतात. तर तुम्हाला बाजारात म्हणा किंवा तुम्ही शेतात राहत असाल, तुम्ही शेतकरी असाल, तुम्हाला कुठेही भाजी मिळाली तरी पण ती तुम्ही तुमच्या घरी आणा आणि त्याची भाजी बनवून खा. प्रत्येकाला एक एक दोन दोन घास येईल एवढी भाजी जरी तुम्ही तुमच्या घरातील प्रत्येक सदस्याला खाऊ घातली तरी पण खूप चांगलं राहील, कारण ह्या भाजीचं महत्त्वच तेवढं आहे. आणि रानभाजी आहे, पालेभाजी आहे, अर्थातच हिचा रंग हिरवा आहे. हिरवा रंग बुध ग्रहाशी संबंधित आहे. तर अशी ही हिरवी पालेभाजी आंबाडी, तर हिच्या सेवनामुळे आपल्या कुंडलीतला बुध ग्रह मजबूत व्हायला मदत होते. आता मी तुम्हाला आरोग्याच्या दृष्टीने आंबाडीच्या भाजीचं काय महत्त्व आहे हे सुद्धा समजावून सांगते, जेणेकरून तुम्हाला या भाजीचं महत्त्व अजून चांगल्या पद्धतीने पटेल. आंबट चवीची आंबाडीची भाजी खायला तर चवदार असतेच, त्याचबरोबर अनेक पोषक तत्वसुद्धा आपल्याला तिच्यातून मिळत असतात. जसं की आंबाड्याच्या भाजीतून आपल्याला लोह म्हणजेच आयर्न मिळतं, जीवनसत्व क, जीवनसत्व अ, जीवनसत्व ब सहा म्हणजेच vitamin B six, folate, calcium, zinc आणि अँटीऑक्सिडंटसुद्धा भरपूर मिळतात. त्याचबरोबर आंबाडीची भाजी खाल्ल्यामुळे आपल्याला काय काय फायदे होतात, तर आपला बी पी म्हणजेच रक्तदाब नियंत्रित राहायला मदत होते, आपलं वजन आटोक्यात राहतं, डोळ्यांचं आरोग्य सुधारतं, हाडं मजबूत होतात, केसांचं आरोग्य चांगलं राहतं, हिमोग्लोबिन वाढतं आणि लघवीच्या काही तक्रारी असतील तर त्यासुद्धा दूर होतात. तुम्ही सर्वजण जाणतात की आजकाल बी पी म्हणजे रक्तदाबाचे पेशंटसुद्धा किती बघायला मिळतात. त्याचबरोबर बऱ्याच जणींचे केस खराब होतात किंवा अकाली पांढरेसुद्धा होतात, केस गळायला लागतात. स्त्री पुरुष यामध्ये सुद्धा म्हणजे या दोघांमध्ये सुद्धा हे प्रमाण भरपूर वाढलेलं आहे. लहान लहान मुलांची केसं आपल्याला पांढरी दिसतात. तर या सर्वांसाठी बघा आंबाडीची भाजी अतिशय महत्त्वाची आहे. तर तुम्ही नक्कीच या भाजीचं सेवन आठवड्यातून एकदा दोनदा किंवा तुम्हाला जेवढ्या वेळेस शक्य होईल तेवढ्या वेळेस करत जा. फक्त ज्यांना काही पोटाचे विकार आहेत किंवा सतत पोटदुखी होते आणि ज्या महिला गरोदर आहेत त्यांनी आंबाडीची भाजी सेवन करू नये, कारण पोटात जर आपल्याला अल्सर होत असतील किंवा सतत पोटदुखी जर होत असतील तर हीच भाजी जी आहे ती चवीला आंबट असल्यामुळे पित्त अजून वाढतं आणि परिणामी पोटसुद्धा आपलं अजून दुखू शकतं किंवा पोटाचे त्रास वाढू शकतात. तसं एकदा दोनदा खायला काही अडचण नाही, पण तुम्ही जर नेहमीच याचं सेवन करत असाल तर मग अशा पेशंटनी किंवा ज्यांना असा त्रास होतो त्यांनी काळजी घ्यायची आहे आणि गरोदर महिलांनी ही भाजी खाणं टाळायचं आहे. तर एवढी काळजी घ्या आणि ही भाजी तुम्हाला जर मिळाली तर नक्कीच खायला सुरुवात करा. यानंतरची दुसरी भाजी आहे ती म्हणजे लाल भोपळा. लाल भोपळ्याचं महत्त्व अनन्यसाधारण आहे. लाल भोपळा खायलासुद्धा अतिशय चविष्ट असतो, आपलं वजन जे आहे ते नियंत्रित करायला मदत करतो. त्याचबरोबर भरपूर प्रकारची खनिजं आपल्याला या लाल भोपळ्यातून मिळत असतात. आपण बऱ्याच वेळा बघतो की पूजा अर्चांमध्ये किंवा श्राद्ध कार्यांमध्ये सुद्धा हा जो भोपळा आहे, लाल भोपळा, तो दान केला जातो. तर दान धर्मासाठी हा भोपळा इतका महत्त्वाचा असेल तर नक्कीच खाण्यासाठी सुद्धा आपल्याला तो महत्त्वाचा आहे, कारण आपल्या आरोग्याच्या दृष्टीने हा लाल भोपळा अतिशय महत्त्वाची भूमिका निभावतो.
लाल भोपळ्याला बऱ्याच ठिकाणी डांगर, त्याचबरोबर गंगाफळ, काशीफळ या नावांनी ओळखलं जातं. आता या लाल भोपळ्याविषयी मी तुम्हाला एक रंजक कहाणी सांगते किंवा एक गैरसमज आपल्या महाराष्ट्रामध्ये पाळला जातो तर त्याबद्दल सांगते. तर लाल भोपळ्याला मी तुम्हाला सांगितलं की डांगर असं म्हटलं जातं. तर आपल्याकडे म्हणजे महाराष्ट्रात असं म्हटलं जातं की जो कोणी काशी करतो, आपल्याकडे चारधाम यात्रेला जसं महत्त्व आहे तर त्यामध्ये काशीलासुद्धा बऱ्याच जणांचं जाणं होतं. तर असं म्हटलं जातं की जो कोणी काशीला जाऊन येतो म्हणजेच काशी करतो तर त्याने डांगर खायचं नसतं. तर मग जेव्हा जेव्हा आपल्याकडे पितृश्राद्धाच्या कार्यक्रमांमध्ये किंवा पितरांच्या जेवणामध्ये चक्की म्हणजेच डांगरापेक्षा म्हणजेच या लाल भोपळ्यापेक्षा थोडीशी जी वेगळी असते, जी वरून दिसायला पांढरी असते, तर त्या भाजीला आमच्याकडे चक्की म्हणतात, जी भोपळ्यासारखीच दिसते पण वरून पांढरी असल्यामुळे तिला चक्की म्हणतात किंवा काही ठिकाणी तिला चक्रीसुद्धा म्हटलं जातं. आणि जे आपलं लाल रंगाचं किंवा थोडंसं पट्टे असलेल्या रंगाचं असतं तर त्याला डांगर म्हणतात, ज्याला तुम्ही लाल भोपळासुद्धा किंवा गंगाफळ काशीफळसुद्धा म्हणत असाल. तर ज्यांनी ज्यांनी काशी केलेली आहे तर त्यांना मग त्या जेवणामध्ये डांगराऐवजी चक्कीची भाजी केली जाते. आणि खास करून ज्या व्यक्तीचे आपण पित्र करत आहोत त्याने सुद्धा काशी केलेली असेल तर मग त्या संपूर्ण पित्रांच्या जेवणामध्येच डांगर म्हणजेच हे गंगाफळ काशीफळ तुम्ही म्हणतात तर त्याची भाजी करणं टाळलं जातं, त्याऐवजी चक्की बनवली जाते. तर मला तुम्हाला हे सांगायचं आहे की डांगर या शब्दाचा खरं तर अपभ्रंश झालेला आहे. डांगर खाणं आणि एखाद्याने काशी करणं याचा लांब लांबचा सुद्धा संबंध नाही आहे, कारण इकडे उत्तर प्रदेश, दिल्ली किंवा उत्तर भारताचा जो काही भाग आहे तिकडे ग्रामीण भाषेत किंवा बोली भाषेमध्ये आपली जी काही पाळीव जनावरं असतात, जसं की आपण गाय पाळतो, बऱ्याच जणांच्या घरी बैल असतील, म्हशी असतील, शेळ्या असतील, तर आपण यांना काय म्हणतो, जनावरं म्हणतो किंवा मग गुरंढोरं म्हणतो. तर इकडे या उत्तर भारतामध्ये या गुराढोरांना किंवा जनावरांना डंगर असं म्हटलं जातं. ही त्यांची बोलीभाषा आहे. जसं शुद्ध हिंदीमध्ये सांगायचं झालं तर आपण त्यांना पालतू जानवर असं म्हणू शकतो. पण जशी आपली महाराष्ट्रामध्ये बोलीभाषा आहे, ग्रामीण भाषा आहे, त्याचप्रमाणे वेगवेगळ्या राज्यांमध्ये प्रमाण भाषा असते, बोलीभाषा असते, ग्रामीण भाषा असते. तशीच उत्तर भारतामध्ये ग्रामीण भाषा आहे आणि या ग्रामीण भाषेतूनच जनावरांना डंगर असं म्हटलं जातं. तर आपल्या महाराष्ट्रीयन लोकांनी त्याचा काय गैरसमज केला आहे, डंगर खाणं म्हणजेच त्या लोकांच्या दृष्टीने की मांस वगैरे खायचं नाही, मांसाहार करायचा नाही. तर आपल्या लोकांनी त्याचा गैरसमज असा केला की डांगर जे आहे ते मांसाहार केल्यासारखं आहे, त्यामुळे काशी एकदा झाली की आपण डांगर खाणं वर्ज्य करायचं. तर हे पूर्णतः चुकीचं आहे. डंगर हा शब्द मांसाहाराशी संबंधित आहे.
आणि डांगर हा पूर्णपणे वेगळा शब्द आहे, त्यामुळे जरी तुमच्यापैकी कोणी चारधाम यात्रा केलेली असेल किंवा काशीला जाऊन आलेला असेल तरी पण तुम्हाला डांगर म्हणजेच काशीफळ, गंगाफळ किंवा तुम्ही त्याला अजून कोणत्या नावांनी ओळखत असाल, लाल भोपळा, तर ही भाजी खायला कोणतीही अडचण नाही आहे. आता मी तुम्हाला ही भाजी खाण्याचं महत्त्व काय ते समजावून सांगते. तर लाल भोपळा हा फायबरयुक्त आहेच, म्हणजे तंतुमय आहे, त्यामुळे आपलं वजन जे आहे ते नियंत्रित राहायला मदत होते. आपल्या शरीरामध्ये बऱ्याच वेळा विषारी पदार्थ साठतात आणि या भाजीचं जर आपण सेवन केलं तर आपल्या शरीरामध्ये जे काही विषारी घटक आहेत ते अगदी सहजपणे निघून जायला मदत होते किंवा आपलं पोट सहजपणे साफ व्हायला मदत होते. आपल्या चेहऱ्यावर जर अकाली सुरकुत्या यायला लागलेल्या असतील किंवा बऱ्याच जणांना वाटतं वय वाढलं तरी पण आपल्या चेहऱ्यावर ते दिसून येऊ नये, असं जर तुम्हालाही वाटत असेल की आपल्या चेहऱ्यावर एकसुद्धा सुरकुती नसायला हवी, तर तुम्ही तुमच्या आहारामध्ये जास्तीत जास्त लाल भोपळ्याचा समावेश करा. महिलांच्या शरीरामध्ये बऱ्याच वेळा हिमोग्लोबिनची जी काही पातळी आहे ती कमी जास्त होत असते, तर त्यांनीसुद्धा जास्तीत जास्त लाल भोपळा खावा. महिलांना खनिजांची सुद्धा गरज जास्त असते, कारण महिलांना दर महिन्याला मासिक धर्म येत असतो, त्यामुळे बऱ्याच वेळा त्यांचे मूड स्विंग्स होतात, जी काही हार्मोनची पातळी आहे ती सुद्धा कमी जास्त होत असते. त्याचबरोबर महिलांना गरोदरपणासारख्या स्थितीतून सुद्धा जावं लागतं, त्यामध्ये सुद्धा त्यांच्या शरीराची भरपूर झीज होते. त्यामुळे तुम्ही नक्कीच तुमच्या आहारामध्ये या लाल भोपळ्याचा समावेश करा. तुम्हाला केसांचे काही प्रॉब्लेम्स असतील, तुम्हाला बी पीचा त्रास असेल किंवा लाल भोपळा खाण्यामुळे आपल्याला कर्करोग म्हणजे कॅन्सरचा धोकासुद्धा कमी होतो. त्यामुळे प्रत्येकाने, स्त्री असो, पुरुष असो, लहान मुलं असो, तुम्ही वेगवेगळ्या प्रकारे लाल भोपळा त्यांना खाऊ घालू शकता. जसं की लाल भोपळ्याचे घारगे म्हणजेच पुऱ्यासुद्धा बनवतात, लाल भोपळ्याची भाजीसुद्धा चांगली लागते, लाल भोपळ्याचे पराठे किंवा धपाटेसुद्धा छान लागतात किंवा सूपसुद्धा आपण हिवाळ्याच्या दिवसामध्ये लाल भोपळ्यापासून बनवू शकतो. तर तुम्हाला ज्या पद्धतीने या लाल भोपळ्याचा वापर करता येईल त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. त्याचबरोबर बऱ्याच वेळा आपल्या असं बघण्यात येतं बघा की जे लोक जिमला जातात किंवा मग जी मोठमोठी लोकं आहेत तर त्यांच्या खाण्यातसुद्धा आपल्याला भोपळ्याच्या बिया दिसतात, जसं की काजू, बदाम, अक्रोड, त्याचबरोबर मनुके असतील, हे पदार्थ तर दिसतात, पण त्यामध्ये भोपळ्यांच्या बियांचा सुद्धा समावेश असतो. पण या भोपळ्याच्या बिया जर आपण अशा दुकानात विचारायला गेलो की जिथे हे सुकेमेवेसुद्धा मिळतात तर तिथे तुम्हाला अतिशय ते महाग मिळतील. पण या लाल भोपळ्याच्या बियासुद्धा आपण जर सांभाळून ठेवल्या तर त्या आपण चांगल्या वाळवल्या तर नंतर भाजूनसुद्धा खाऊ शकतो. त्याचं भाजल्यानंतर वरचं कवर जे आहे, आवरण जे आहे ते काढून टाकायचं आणि मधला जो भाग असतो तो सुद्धा आपण खाऊ शकतो. यामुळे महिलांमध्ये जो काही P C O D, P C O एसचा problem असतो, ज्यामुळे मासिक पाळी वेळेवर येत नाही किंवा मग त्यामध्ये सुद्धा काही बदल होतो. जसं की काहींना वेळेच्या अगोदरच येते तर काहींना दोन दोन तीन तीन महिने येत नाही. मग डॉक्टर दवाखाने करा, वेगवेगळ्या प्रकारची गोळ्या औषधं खा. तर तुमच्या आहारामध्ये तुम्ही जर भोपळ्याच्या बियांचा सुद्धा समावेश केला भाजून वगैरे तर नक्कीच तुम्हाला पी सी ओ एस किंवा पी सी ओ डीची जी काही समस्या आहे तीसुद्धा दूर होईल. आणि या लाल भोपळ्याच्या भाजीबद्दल अगदी महत्त्वाची गोष्ट सांगायची झाली तर याची आपण एक बी जरी लावली म्हणजे एक वेल जरी तयार झाला तरी एका वेलीपासून आपण यांची कितीतरी फळं घेऊ शकतो आणि त्याच्या भाज्या किंवा वेगवेगळे पदार्थ बनवून खाऊ शकतो. त्याचप्रमाणे या भाजीवर सुद्धा कोणत्याही प्रकारची औषध फवारणी करत नाही. गावाकडे जर तुम्ही बघाल तर कितीतरी चक्की डांगर अगदी सहजपणे घरामध्ये पडलेले असतात. मग जेव्हा कधी काही भाजीला नसतं तेव्हा मग या भाजीचा वापर केला जातो. तर तुम्ही सुद्धा बाजारामध्ये मिळेल तेव्हा किंवा तुमचे गावाकडे नातेवाईक असतील आणि त्यांच्याकडे जर चक्की डांगर असेल तर तुम्ही आवर्जून तुम्हाला घेऊन जात जा आणि त्यानिमित्ताने या भाजीचा समावेश तुमच्या आहारामध्ये एकदा दोनदा का होईना करत जा. आता चक्की किंवा डांगर आपण कापल्यानंतर याचा रंग जो आहे तो लालसर दिसतो आणि हा लालसर रंग मंगळ ग्रहाशी संबंधित आहे. त्यामुळे ज्यांना मंगळदोष सांगितलेला असेल किंवा मंगळ ग्रहाशी काही अडचणी सांगितल्या असतील तर त्यांनीसुद्धा आवर्जून या भाजीचा समावेश त्यांच्या आहारात करावा. त्याचबरोबर ज्यांना ज्यांना वाटत असेल की आपल्या कुंडलीतला मंगळ ग्रह नेहमी मजबूत राहावा, ज्यामुळे आपल्याला कोणत्याही अडचणींचा सामना करावा लागणार नाही, तर अशांनीसुद्धा या लाल भोपळ्याचा समावेश आपल्या आहारामध्ये नक्की करावा. यानंतरची तिसरी भाजी आहे तर ती कंदमूळ प्रकारातली आहे. तर त्यामध्ये तुम्ही रताळांचा समावेशसुद्धा करू शकता आणि बाजारामध्ये सुरण आपल्याला मिळतं तर ते सुद्धा दिसायला अगदी विचित्र आपल्याला मळकट किंवा माती लागलेलं दिसतं किंवा कसाही त्याचा आकार असतो, पण ही भाजीसुद्धा आपल्या शरीरासाठी अतिशय महत्त्वाची आहे. रताळंसुद्धा कसंही अकराळ विक्राळ वाढलेलं असतं, कुठे बारीक तर कुठे जाड. जास्तीत जास्त या रताळांचा वापर आपण उपवासामध्ये करतो. त्याचबरोबर भगवान शिवशंकरांची पूजा असेल तर त्यांना अर्पण करण्यासाठी सुद्धा करतो. महाशिवरात्रीला ही रताळं अतिशय महाग होतात, पण उपवास असो किंवा नसो तरी पण आपण या रताळांचा समावेश आपल्या आहारामध्ये केला पाहिजे. त्याचबरोबर सुरणसुद्धा आपल्या आहारामध्ये असणं खूप आवश्यक आहे. बऱ्याच जणांना सुरणला हात लावल्यावर किंवा स्पर्श झाल्यावर खाज येते किंवा आवडत नाही म्हणून खात नाही, पण हे सुरणसुद्धा आपल्या शरीरासाठी अतिशय महत्त्वाचं आहे. बऱ्याच ठिकाणी दिवाळीला माता लक्ष्मीला या सुरणाच्या भाजीचा नैवेद्य प्रथम दाखवला जातो आणि त्यानंतर बाकीचे पदार्थ मग नैवेद्यामध्ये ठेवले जातात. तर अशी ही सुरणाची भाजी अतिशय महत्त्वाची आहे. आणि कंदमूळ प्रकारातल्या ज्या काही भाज्या आहे तर त्या शुक्रग्रहाशी संबंधित आहे. पांढरा रंगसुद्धा शुक्रग्रहाशी संबंधित आहे. तर जेव्हा जेव्हा आपण समजा रताळ कापलं तर ते सुद्धा आपल्याला किंचितसं पांढऱ्याच रंगाचं दिसतं. आता सुरण जरी पांढऱ्या रंगाशी संबंधित नाही, पण ते कंदमूळ आहे, त्यामुळे ते सुद्धा शुक्रग्रहाशी संबंधित आहे. आणि आपल्या कुंडलीतला शुक्रग्रह जर मजबूत असेल तर आपल्या जीवनामध्ये अडचणी ज्या आहेत त्या कमी असतात किंवा मग आपली परिस्थिती जी आहे ती सुधारलेली असते. शुक्रग्रहाचा संबंध माता लक्ष्मीशी आहे, त्यामुळे ह्या भाज्यांच्या सेवनामुळे माता लक्ष्मीचा आशीर्वाद, तिची कृपादृष्टीसुद्धा आपल्यावर कायम राहते. आणि माता लक्ष्मी जर आपल्यासोबत कायमस्वरूपी असेल तर नक्कीच आपलं जीवन जे आहे ते सुखी समाधानी होतं. प्रत्येकजण माता लक्ष्मीने आपल्या घरामध्ये कायमस्वरूपी वास्तव्य करावं यासाठी काय नाही ते प्रयत्न करतात. तर मग या भाज्यांचा समावेश आपण आपल्या आहारामध्ये केलं तर कुठे बिघडणार आहे. जे हिंदी भाषिक लोक आहे ते सुद्धा बऱ्याच वेळा त्यांच्या वाक्प्रचारातून हा शब्द नेहमीच म्हणत असतात बघा, शुक्र है तुम्हारा सब अच्छा है. म्हणजेच काय, त्या वाक्प्रचाराचा अर्थसुद्धा तोच होतो की शुक्र जर आपला मजबूत असेल, आपल्या कुंडलीतला शुक्रग्रह मजबूत असेल तर नक्कीच आपल्याला अडचणी ज्या आहेत त्या कमी येतात किंवा मग कोणत्याही प्रकारच्या अडचणींचा सामना आपल्याला करावा लागत नाही. तर या निमित्ताने का होईना तुम्ही तुमच्या आहारामध्ये या कंदमूळयुक्त ज्या भाज्या आहेत त्यांचा समावेश नक्की करा. आता आपण सुरण किंवा रताळं जी आहेत ती खाण्याचे फायदे काय आहेत आरोग्याच्या दृष्टीने, तर त्याचीसुद्धा मी तुम्हाला माहिती सांगते. आरोग्याच्या दृष्टीने सुरण आणि रताळं यांचे आपल्याला काय फायदे होतात हे सुद्धा मी तुम्हाला सांगते. सुरण भाजीमध्ये फायबरचं प्रमाण जास्त असतं म्हणून पचन सुधारण्यास, त्याचबरोबर बद्धकोष्ठता बऱ्याच जणांना होते, मूळव्याधाचा त्रास असतो तर ते टाळायला सुद्धा मदत होते. आठवड्यातून एकदा दोनदा आपण या भाजीचं सेवन केल्यास नक्की आपल्याला त्याचा फायदा चांगला होतो. कारण कोणत्याही गोष्टीचा आपल्याला अतिरेक करायचा नाही आहे की सांगितलं आहे मग दररोजच मी हीच भाजी किंवा हाच पदार्थ जास्त खाणार, असं जर तुम्ही केलं तर प्रत्येक पदार्थामुळे तुम्हाला त्रासच होणार हे लक्षात घ्या. त्यामुळे आठवड्यातून एकदा दोनदा तुम्ही हे खाऊ शकता. आतड्यांच्या हालचालींवर नियंत्रण ठेवण्यासाठी आणि निरोगी पाचन तंत्रास प्रोत्साहन देण्यासाठी सुरण आपल्याला मदत करतं. रताळंसुद्धा खनिजांनी भरपूर म्हणजेच खनिजयुक्त आहे. रताळांमधून आपल्याला फायबर म्हणजेच तंतुमय पदार्थ मिळतात, त्याचबरोबर पोटॅशियम नावाचं एक महत्त्वाचं खनिजसुद्धा मिळतं. आपल्याला कॅल्शियमची कमतरता असेल, त्याचबरोबर व्हिटॅमिन बीची कमतरता असेल तरीसुद्धा आपण हे रताळं नक्कीच खाऊ शकतो. बऱ्याच वेळा आपल्याला सूर्यप्रकाश पाहिजे तसा मिळत नाही किंवा आपल्या धावपळीच्या या चक्रामध्ये आपण तो घेतसुद्धा नाही, तर व्हिटॅमिन ड जे आपल्याला सूर्यप्रकाशातून मिळत असतं, समजा ते तुम्हाला घेणं जास्त करून झालं नाही तर तुम्ही तुमच्या आहारामध्ये रताळाचा समावेश करू शकता. त्याचबरोबर फॉस्फरस, थायमिन आणि जस्तसुद्धा म्हणजे झिंकसुद्धा या रताळांमध्ये भरपूर असतं, जे आपल्या शरीराच्या दिवसभराच्या गरजांसाठी पुरेसं असतं. त्यामुळे तुम्ही रताळं नक्कीच खाऊ शकता. फक्त जास्त प्रमाणात ही रताळं खायची नाही, नाहीतर वजन वाढीसाठी सुद्धा हे रताळं खूप जास्त महत्त्वाचं असतं. म्हणजे जास्त रताळी आपण खाल्ली तर नक्कीच आपलं वजनसुद्धा यामुळे वाढू शकतं. आता ज्यांना मधुमेहाचा त्रास आहे तर त्यांनीसुद्धा रताळ्यांचं सेवन त्यांच्या आहारात केलं तर त्यांचा जो साखरेचा धोका जो असतो म्हणजे साखरेची जी काही पातळी असते तर ती कमी व्हायला मदत होते. ज्यांना रक्तदाबाचा काही त्रास आहे, हृदयाशी संबंधित काही अडचणी आहे, ज्यांचं कोलेस्टेरॉल वाढलेलं आहे तर त्यांनीसुद्धा रताळांचा समावेश त्यांच्या आहारामध्ये नक्की करा. रताळे तुम्ही भाजून खाऊ शकता, उकडून खाऊ शकता. रताळ्याचे काप करून ते तूप आणि गुळामध्ये परतूनसुद्धा छान लागतात किंवा अजून तुम्हाला रताळ्याच्या काही रेसिपीज येत असतील तर तुम्ही त्या पद्धतीने सुद्धा बनवून खाऊ शकता. फक्त त्यामध्ये वरून साखर वगैरे टाकून किंवा मग जास्त तेल वगैरे टाकून काही पदार्थ तुम्ही बनवू नका, कारण त्याचा जो मेन पार्ट आहे रताळ्याचा तो आपल्या शरीरासाठी महत्त्वाचा आहे. पण काही वेगवेगळे पदार्थ जर आपण आपण बनवायला गेलो आणि त्यामध्ये आपण जास्त तेल वापरलं किंवा साखर वापरली तर हे दोन्हीही घटक आपल्या शरीरासाठी हानिकारक आहे. त्यामुळे जास्त तेलकट वगैरे करण्याचा प्रयत्न करू नका किंवा जास्त गोडसुद्धा करण्याचा प्रयत्न करू नका. एक वेळ तुम्ही साखरेऐवजी गूळ वापरला तर चालेल, पण मग साखर किंवा तेलाचा वापर कमी करा, हेच मी तुम्हाला इथे सांगू इच्छिते. आता कोणत्या वारी किंवा कोणत्या तिथीला कोणत्या भाज्या खाऊ नये याची माहिती मी तुम्हाला देते. जेव्हा कोणत्याही महिन्याची प्रथमा तिथी असते म्हणजेच प्रतिपदा तिथी असते तर त्यावेळेस तुम्हाला भोपळा किंवा जो कोहळा असतो, पेठा ज्याला आपण म्हणतो, तर तो खायचा नसतो. तो जर आपण त्या दिवशी खाल्ला तर धननाश होण्याची शक्यता असते. त्याचबरोबर जेव्हा जेव्हा द्वितीया तिथी असेल मग तेव्हा वार कोणताही असेल तरी चालेल, पण त्या दिवशी वांगी आणि फणस खाऊ नये. तृतीया तिथीला कुरमुरे खाऊ नये, ते खाल्ल्यास शत्रू वाढतात. चतुर्थीला मुळा खाणं वर्जित आहे, त्यामुळे सुद्धा धननाश होतो. पंचमीला बेल खाल्ल्याने कलंक लागतो किंवा खोटेपणाचा आळ आपल्याला लागतो. षष्टीला कडुलिंबाची पानं आणि किंवा कडुलिंबाच्या काडीनं दात घासणं वर्जित आहे, त्यामुळे मोक्षाची प्राप्ती होत नाही. सप्तमीच्या दिवशी ताड जे फळ असतं तर ते खाणं वर्ज्य आहे, ते जर आपण सप्तमीला खाल्लं तर आपली मती भ्रष्ट होते असं शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे. अष्टमीच्या दिवशी नारळ खाऊ नये, ते खाल्ल्यास बुद्धीचा नाश होतो. नवमीच्या दिवशी आणि दशमीच्या दिवशी दुधी भोपळा खाऊ नये, त्याचबरोबर शनिवारच्या दिवशीसुद्धा दुधी भोपळा खाणं टाळावं. एकादशीच्या दिवशी गवारीच्या शेंगा खाऊ नये, त्याचबरोबर तांदूळसुद्धा खाऊ नये. द्वादशीच्या दिवशी मायाळूची भाजी खाणं निषेध आहे. त्रयोदशीला वांगे खाणं वर्जित आहे. चतुर्दशी, पौर्णिमा, अमावस्या, संक्रांती, अष्टमी, रविवार, श्राद्ध आणि उपवासाच्या दिवशी तिळाचं तेल, लाल रंगाच्या भाज्या आणि तांब्याच्या पात्रात जेवण करणं वर्ज्य मानलं जातं. रविवारी आलं खाऊ नये, म्हणजेच आपल्या चहामध्ये आपण गवती चहा किंवा वेलचीचा वगैरे वापर करू शकतो, पण रविवारच्या दिवशी आल्याचा वापर भाज्यांमध्ये किंवा चहामध्ये सुद्धा करू नका.
कार्तिक महिन्यात वांगी आणि मार्गशीर्ष महिन्यामध्ये मुळा खाणं वर्जित असतं. आणि खाऊन झाल्यानंतर आपण पाणी तर पित असतो, तर पाणी जे आहे ते उभं राहून कधीही पिऊ नये. पाणी पिताना व्यवस्थित बसावं आणि सावकाशपणे पाणी प्यावं, नाहीतर बरेच जण उभं राहून किंवा मग कसंही वेड्यावाकड्या अवस्थेत बसलेले आहेत आणि तसंच पाणी पित असतात किंवा झोपूनसुद्धा बरेच जण पाणी पितात, तर हे अतिशय चुकीचं आहे. तर जी कोणी महिला स्त्री घरामध्ये जेवण बनवत असते तर तिने नेहमी आनंदाने जेवण बनवावं. कोणत्याही प्रकारचे वाईट साईट विचार किंवा संताप मनामध्ये ठेवू नये. रागाच्या भरात किंवा वेगवेगळ्या प्रकारचे वाईट विचार करत असताना आपण जर जेवण बनवलं तर तेच विचार त्या अन्नामध्ये उतरतात आणि परिणामी सर्वांच्या पोटामध्ये असे नकारात्मक विचार गेल्यामुळे घरामध्ये नकारात्मकता, भांडाभांडी, वादविवाद हे प्रमाण जास्त वाढतं. त्यामुळे घरातील स्त्रियांच्या हातात आहे की जेवण करताना आपण आपलं मन कशा पद्धतीने ठेवलं पाहिजे. त्यामुळे संतापाच्या भरात केलेलं जेवण असेल किंवा कुणी ओलांडून गेलेलं जेवण असेल तर असं जेवण अजिबात करायचं नाही, ते पदार्थ खायचे नाही, कारण असं अन्न धर्मशास्त्राच्या दृष्टीने राक्षसी अन्न मानलं जातं. ज्या लोकांना लक्ष्मी प्राप्तीची इच्छा असेल त्या लोकांनी रात्री दही आणि सातू खाऊ नये. हे अन्न रात्री ग्रहण केलं तर मोक्षप्राप्ती होत नाही. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला वेगवेगळ्या भाज्यांचं महत्त्व आरोग्याच्या दृष्टीने आणि धर्मशास्त्राच्या दृष्टीने सुद्धा समजावून सांगितलं. कोणत्या वारी किंवा कोणत्या तिथींना काय खावं काय खाऊ नये हे सुद्धा समजावून सांगितलं. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्स करून कळवा. आवडला असेल किंवा उपयोगाचा वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि असेच छान छान माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी आजच दिल्लीकर मराठीला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. धन्यवाद.